अरे खानदान याले म्हणतस खानदान. अरे स्त्री जातना फक्त जो चेहरा आहे ना आणि जो पदर आहे तेच इज्जत आहे.
हा.
त्याला तोंड पदर टाकी सनी म्हणजे तोंड देत नाही. ए पोरी, काही लाजू नको बेटा, मी तुला बाप सारखा आहे. पदर बाजूला कर. नाही यांना खुलासा दे.
तू फक्त देखील.
नाही, तुमले नाही.
अरे लगन मना आहे ना काका. तो कसा खरे उलगाव ना मांडे. तुला बी बैल नाही वाटत.
ए पोरी.
तुम्ही का मन सारखं जातवर बाजार राहिला?
नाही, म्हणजे खाणं पिण्याचा विषय.
बरं, ए पोरी, पडदा बाजूला कर बेटा, घाबरू नको.
सगळं बंद करा.
काय रे?
पहिले
हा.
सगळं बंद करा, शांतता ठेवा. पहिले पहिले स्वागत करली उद्या.
गेले उपटास.
काय? नाही, नाही, नाही. ते म्हणे सुहागरातला प्रश्न नाही येतो, सुहागन होती का बाबा पहिले असं म्हणाय ना.
हा,
बरं, एक करा. ए पोरी, तुला पोरगा पसंत आहे का? ए इकडे देख, इकडे देख. पोरगा पसंत आहे?
पसंत आहे ना.
अरे तुला पोरगी पसंत आहे?
मी काय म्हणालो, पोरगी तर पसंत आहे, पण पहिले वापरी लिहू देतात.
दोघं तिघे मोटरसायकल चक्कर मारायला देतील तिथं.
2-3 दिवस चक्कर येते का?
बाबा, त्यांना दातलं खिंडे.
अरे खिंड काय ते किराणी पिंड तर दे.
म्हणजे तर महादेवना ठाणं वय कर, महादेवना ठाणं वय, हा?
नाही, महादेवना भक्त आहे.
माणसानं म्हणा पेंट देख म्हणे बस.
का रे, पोरगी पसंत आहे तुले?
बापरे.
बरं, असं करा, काही वेळ लावू नका. धार्मिक पद्धतीनं, चालू पद्धतीनं लग्न करा ना, आपल्या आजच्या नाते जाऊ.
लपडामा पडू नका जास्त, फटकामा डोकाला डोका मारीली नाही बोलावा महादेवला.
कनोल्या बोलावा आणि पोरले सजाडा.
हा, हा. का हो, आधी ये.
दोन चार.
तू सारखा हो, 2 मिनिटं थांबा हो. मी काय म्हणत, आधी ये. का हो, आता आधी ये ना बस.
हा, तिले मस्त सजाडा.
एक काम करा. हा.
आणि माले तुम्ही जास्त सुजाडा.
सजाडा, सजाडा.
हा, सजाडा.
एक तुम्ही सजाडा ना हो. हा, मी काय म्हणत, त्या दोन चार पोरी बोलायले आणि या पोरले सजाडा. ए पोरी सो, हे पोरले सजाडा.